दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सरकारी नोकरीचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या ठकबाजाला गुंडाविरोधी पथकाकडून अटक करण्यात आलंय. फिर्यादी संकेत शिवाजी कोटकर यांनी पंचवटी police ठाण्यात तक्रार दाखल केली होती. 2023मध्ये आरोपी प्रकाश धोंडू कदम यांनी स्वतःला महाराष्ट्र राज्य मंत्रालयातील मुख्य सचिव भूषण गगराणी यांचे PA असल्याचं सांगून मोठ्या व्यक्तींची ओळख असल्याचं दाखवलं. त्यांनी फिर्यादींना सरकारी नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवून वेळोवेळी त्याने पैशांची मागणी करत 71,50,000 रुपयांची फसवणूक केल्याने फिर्यादी यांच्याकडून पंचवटी police ठाण्यात 6 फेब्रुवारी 2025 रोजी गुन्हा नोंद करण्यात आला. आरोपी फरार होता आणि तो वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये लपून फिरत होता. Nashik शहर police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकाला आरोपीचा शोध घेण्याचे निर्देश देण्यात आले. पथक प्रमुख ज्ञानेश्वर मोहिते यांनी तांत्रिक आणि मानवी कौशल्याचा वापर करून माहिती मिळवली की आरोपी लासलगाव परिसरात येणार आहे. त्यानुसार police अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, राजेश राठोड यांच्या पथकाने लासलगाव येथे सापळा रचून आरोपी प्रकाश धोंडू कदम याला अटक केली. पुढील तपासासाठी त्याला पंचवटी police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बचाव, सहाय्यक police आयुक्त संदीप पिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.